जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा, नाही नाही, एक मराठा कोटी मराठा. गेली कित्येक वर्षापासून मराठा समाज आरक्षणासाठी लढतोय. मग अण्णासाहेब पाटील असतील, विनायकराव मेटेसाहेब असतील किंवा महाराष्ट्रातील सत्ता भोगत नसलेले समाजातील सर्वच मान्यवर मंडळी असतील. अतिशय शांततेत अठ्ठावन्न मोर्चे निघाले, अतिशय शांततेत कोट्यावधी लोकांच्या सभा पार पाडल्या. या सभेमध्ये सर्व पक्षीय मराठे होते. मग एवढा शांतताप्रिय समाजावर अन्याय कसा? तर मित्रांनो, या देशावर सुलतानी सत्ता थया थया नाचत असताना युगपुरुष पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी जन्म झाला. सर्व रयतेला बरोबर घेऊन त्यांनी या ठिकाणी स्वराज घडवलं आणि स्वराज आल्यानंतर या ठिकाणी काय घडलं? खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये शिवशाही नांदायला पाहिजे होती, परंतु तसं घडलं नाही. या ठिकाणी पेशवाई नांदायला लागली आणि ब्राह्मणांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने मराठ्यांनी जिंकलेलं राज्य स्वतःच्या ताब्यात घेतलं. आता महाराष्ट्रात मराठ्याचं काहीच चालत नाही, कारण या पाठीमागे ब्राह्मणांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण हे राज आजचं चालत असलेलं राज्याचं सरकार. कारण एवढं पोपटासारखे बोलणारे अजित पवार हाताची घडी घालून उभे असतात फक्त. मुख्यमंत्री ते देखील फडणवीसाच्या हातातलं बाहुलं झालंय. शिंदे साहेब तर ते जे सांगतील तेच या ठिकाणी बोलतात. आणि राहिले साहिले अशोक चव्हाण, ज्यांनी मराठा आरक्षणाचं नेतृत्व केलं होतं, त्या कमिटीवर काम केलं होतं, ते देखील त्यांच्या गळाला लागले. आता राहिले फक्त एकच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. आणि फडणवीस साहेब, तुम्ही हे जे बाकीचे जे सगळे या ठिकाणी महाराष्ट्रातले नेते मंडळी गोळे के गोळा केले आणि खऱ्या अर्थानं जो कट्टर मराठा जो भारतीय जनता पक्षाबरोबर काम करत होता त्यांना चटाया उचलण्याचं काम तुम्ही या ठिकाणी लावलं आणि आता आलेल्यांना तुम्ही सत्ता भोगायला लावली. पण एक ध्यानात घ्या फडणवीस साहेब, मराठे मराठे गनिमी कावा हा त्यांच्या रक्तात आहे आणि तुम्ही हे विसरू नका. तुम्ही जरी ब्राह्मणी कावा करत असले तर आम्ही सुद्धा या ठिकाणी गनिमी कावा करणारच आहोत. आणि आता काय तर म्हणे शरद पवार साहेब चिठ्ठी लिहून देतात आणि ते जरांगे बोलतात. अहो, जो माणूस तीन वेळा ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, ज्यांनी चाळीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये सत्ता चालवली, राज्य चालवलं, त्यांनी कधी जातीचा विचारच नाही केला. त्यांनी जर जातीचा विचार केला असता तर आज तर आम्हाला तुमची भीक मागायची गरजच नव्हती. पण तुम्ही त्यांचं नाव घेऊन, फक्त त्यांचं नाव घेऊन, शरद पवारांचं नाव घेऊन तुम्ही मराठा आरक्षण मोडीत काढायचा निर्णय घेतलेला आहे.
खरं आहे ना फडणवीस साहेब? तुम्हाला फक्त आरक्षणाचं आंदोलन मोडीत काढायचंय, ते शरद पवारांचं नाव घेऊन असो किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही तत्सम पक्षाचं जे तुमच्या विरोधात काम करतात त्यांचं नाव असो. बरं चला, तुम्ही म्हणताय शरद पवारचे स्क्रिप्ट घेऊन जरांगे पाटील बोलतात, तर आमचा असा एक प्रश्न आहे साहेब, का आम्ही आरक्षण तुम्हाला मागतो, शरद पवाराला नाही ना? काय मग तुम्ही आरक्षण द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे ना. कारण मराठा समाजाने तुम्हाला नेतृत्व स्वीकारलं होतं तुमचं, एकशे आठ आमदार तुमच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये निवडून दिले होते साहेब. पण तुम्ही काय केलंय, फक्त शरद पवारांचं नाव पुढं करायचं आणि या ठिकाणी मराठ्यांचं आंदोलन मोडीत काढायचं. मग हे का? आज तर आरक्षण द्यायचं तुमच्या हातात आहे ना, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी एकच प्रश्न उरलाय. आणि आता परत येणारी विधानसभा असेल, लोकसभा असेल, यामध्ये तर तुम्हाला मतच मागायचं ना. अहो गेली सत्तर वर्ष मराठी आरक्षणासाठी तर तरसतात, अजून पाच सात वर्ष तरसतील. पण मनातलं सांगू का फडणवीस साहेब, अगदी मनातलं सांगतोय का तुम्ही ज्या पक्षाचा प्रचार करताल, ज्या म्हणतोय बरं का साहेब, ज्या ज्या पक्षाचा तुम्ही प्रचार करताल त्या पक्षाचा एकही उमेदवार मराठा समाज निवडून येऊन देणार नाही. कारण मतदान फक्त जरांगे पाटील करणार नाही तर मराठा समाज करणार आहे. आणि ही व्यथा ही मराठा समाजाची आहे. आणि साहेब तुम्ही एस आय टी चौकशी लावली म्हणे आणि आंतरवालीतलं व्यासपीठ व्यासपीठ उद्ध्वस्त करणार आहेत. साहेब पोलीस बळाचा वापर करून तुम्ही हे व्यासपीठ जे व्या उद्ध्वस्त करणार आहे ना, ते जरांगे पाटलाचं नसून ते मराठ्यांचं आहे, मराठ्यांचं काय. आणि साहेब मराठ्यांच्या काळजाला हात घालू नका, हे लक्षात ठेवा. मराठे गनिमी कावा करतात, तुमच्या आजूबाजूला देखील मराठेच आहेत साहेब, हे लक्षात ठेवा. आमचे माथे भडकावू नका. आमचा समाज छत्रपती शिवरायांच्या रक्ताचा समाज आहे. तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या वागण्यावरून तुमचा समाजाविषयी किती दोष आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि आता आमची लढाई ही कुठल्याही राजकीय पक्षाबरोबर नसून ही फक्त देवेंद्र फडणवीस विरुद्ध मराठी असंच राजकारण या महाराष्ट्रात दिसायला मिळेल साहेब. आणि तुम्हाला देखील या ठिकाणी महाराष्ट्राचं राजकारणावर हात धुवायला जर नाही लावलं तर मराठ्याच्या अवलादी आम्ही या ठिकाणी सांगणार नाही. आणि आजन्म आजन्म एका जन्माचा विषय नाही साहेब, आजन्म आमचा तळतळाट घेऊ नका. शरद पवारांचं नाव पुढं करून तुम्ही या ठिकाणी मराठा आरक्षण मोडीत काढू नका.
मराठ्यांचा हातात हात घ्या साहेब, अजूनही वेळ गेलेली नाही. कित्येक लाखांनी मराठा समाज तुमच्या नेतृत्वात काम करत होता होता साहेब, आता नाही, आता राहणार नाही. तुम्ही आमच्या काळजाला हात घालू नका. आमची जात फार खुनसी साहेब, फार खुनसी काय. आणि आमच्याशी दुश्मनी करून आमची दुश्मनी जर रक्तात उतरली ना साहेब, तर महाराष्ट्राचा कायापालट व्हायला वेळ लागणार नाही. आणि शेवटचं सांगतो साहेब, शेवटचं, अगदी शेवटचं सांगतो, शरद पवार नको म्हणून काय, शरद पवार नको म्हणून आम्ही तुम्हाला एकशे आठ आमदार दिले. एकशे आठ किती साहेब? पूर्ण सत्ता तुम्हाला द्यायची होती, पण एकशे आठ आमदार मराठ्यांनीच तुम्हाला दिले. आणि शेवटी दगडापेक्षा वीट मऊ असं म्हणायची वेळ आमच्यावर आणू नका. आणि पर्यायाने आम्हाला ज्या सोडलेल्या वाटा होत्या त्या वाटा परत धरायला लावू नका साहेब. अजून वेळ गेलेली नाही आणि जास्त काही सा-